राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस ते अठ्ठावीस तारखेला नाशिक शहरात जनविश्वास सप्ताह साजरा केला जात असून त्यांचे औचित्य साधून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी पंचवटीच्या आडगाव नाका परिसरात असलेल्या श्रीराम मित्रमंडळ संचलित प्राथमिक माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य आणि वह्यांचं वाटप केलं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी आणि शिवा फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा अजितदादा पवार आणि मंत्री छगन भुजबळ पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विचार आणि संस्कारांचा वारसा घेऊन अजितदादा पवार आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटचाल करताना दिसत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनविश्वास सप्ताह जोमानं आणि उत्साहानं साजरा करत असून याचे औचित्य साधून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी शहरातील गरजू विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि वह्यांचं वाटप केलं. शाळांमध्ये शिक्षण घेऊन अनेक जण विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असतात, परंतु काही विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणाला अडथळा असून देश एका कर्तृत्ववान व्यक्तीच्या ज्ञानाला मुकू नये, तसेच एखादा हुशार आणि ज्ञानी व्यक्तिमत्वाचे विचार आणि त्याच्या कर्तृत्वाचा उपयोग समाजाला व्हावा याकरता त्या विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात ठेवणं गरजेचं असल्याचं ओळखून अंबादास खैरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त भेट न स्वीकारता वह्या आणि शालेय साहित्य जमा करण्याचे आवाहन केले होते. याच शालेय साहित्याचं वाटप जनविश्वास सप्ताहानिमित्तानं गरजू विद्यार्थ्यांना करत असल्याचं अंबादास खैरे यांनी सांगितलं. त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विभागवार अजितदादा पवारांनी जो सर्वसामान्यांसाठी विकासाचा आणि सर्वसामान्यांच्या हिताचा अर्थसंकल्प सादर केलाय त्याची जनजागृती करण्यासाठी मेळावे, सभा आयोजित करून ज्येष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करावे. या कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार यांच्या अर्थसंकल्पात घोषित केलेल्या महत्त्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजनांचा प्रसार आणि प्रचार करून त्या प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील यासाठी विशेष कार्यक्रम, मेळावे, शिबिरे हाती घेण्याच्या सूचना यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी डॉक्टर संदीप चव्हाण, कुलदीप जेजूरकर, संदीप खैरे, रेहान शेख, श्रीराम मित्र मंडळ अध्यक्षा कल्पनाताई पांडे, संचालक हिमांशू चव्हाण, योगेश चव्हाण, मुख्याध्यापक सुनील सोनार, खंडेराव डावरे, चंद्रकांत डोंगरे, सरला पाटील, सीमा चव्हाण, आशा क्षीरसागर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.